कांजूरमार्ग पूर्व येथील NG royal park इमारतीच्या 16व्या मजल्यावरील डकमध्ये रविवारी दुपारी अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली. डकमधील विद्युत वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली असून काही क्षणातच ती 18व्या मजल्यापर्यंत पसरली. यामुळे इमारतीतील विद्युत पुरवठा खंडित झाला आणि लिफ्ट यंत्रणाही बंद पडल्या. डकमधून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे काही वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. प्रसंगावधान राखत इमारतीतील रहिवाशांनी तात्काळ खाली उतरण्यास सुरुवात केली. अग्निशमन दलाच्या गाड्या आणि कांजूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जवळपास 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आणण्यात आली. संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आली. या घटनेमुळे इमारतीतील डक्टसारख्या बंद भागांतील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. अनेकदा अशा ठिकाणी नीट निगा न राखल्यामुळे, तुटक्या वायरिंगमुळे किंवा रहिवाशांकडून टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे आगी भडकतात. त्यामुळे अशा संरचनांमध्ये उच्च दर्जाची वायरिंग आणि नियमित देखभाल आवश्यक असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सकाळच्या वेळेची घटना असल्यामुळे वेळेवर खबर मिळाली आणि मोठा अनर्थ टळला. मात्र भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी डक्ट सुरक्षित ठेवणे आणि तेथे कचरा टाकणे थांबविणे आवश्यक आहे. The police news bureau, Mumbai.